नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या SYNCHROMECH कंपनीमध्ये. आपली कंपनी आहे चिकलठाणा एमआयडीसी छत्रपती संभाजीनगर. आपले संभाजीनगरच्या मॅडम आलेल्या आहेत. त्यांचं shevai मशीनची रिक्वायरमेंट होती. तर आपले रेग्युलर मॉडेल आहे तीन एच पी मध्ये. याच्यामध्ये तासाला पंचवीस किलो पर्यंत तुम्ही माल काढू शकतायत. मॅडम त्यांची रेसिपी आणली होती, आपण त्यांना ट्राय केलेला आहे. तर तुम्ही बघू शकता शेवया किती काढलेल्या आहेत. यामध्ये तीन तीन एच पी आहे. आता याच्यात तो आपण काढणार आहोत. या शेवया किती व्यवस्थित झालेल्या आहे आणि मॅडम पण सांगणार आहेत तुम्हाला कशा आल्यात, काय काय नाही. सांगा मॅडम, तुम्ही काय सांगणार मशीनची quality?
मी शेवयाची मशीन बघायला आले होते आज इथे Chhatrapati Sambhajinagar औरंगाबादवरून.
Okay ओके ओके
अं, आम्हाला एक गृहोद्योगसाठी चालू करायचं आहे.
ओके
ह्या मशीनचा आम्ही आज डेमो बघितला, पण शेवया खूप छान आल्या याच्या.
ओके
तेच बघायसाठी आम्ही आलो होतो.
ओके मॅडमचं मशीनची रिक्वायरमेंट होती, त्यांना शेवया काय तारीच्या जाडीचे निघतात ते पाहिजे होत्या. त्यांच्या रिक्वायरमेंटनुसार फुलफिल झाली. त्यांना जशी पाहिजे shevai,
हा, shevai छान येऊ लागली.
shevai छान आलेली आहे.
हा, छान येऊ लागली.
तर त्यांना मशीन आवडलेली आहे.
हो.
तुम्हाला तुमचा नवीन बिझनेस चालू करायचा आहे आणि काही काही नवीन उद्योगधंदे चालू करायचे आहे, तर आपल्याकडे SYNCHROMECH machine मध्ये शेवयाचं मशीन आहे, त्याचं पीठ मळायचं मशीन आहे, रवा चाळणीचं मशीन आहे, सुजी काढायचं पण मशीन आहे. पूर्ण शेवयाच्या चारही मशीनचा आपल्याकडे सेटअप आहे. तुम्हाला हा बिझनेस चालू करायचा आहे आणि तुम्हाला इन्कम चालू करायचा आहे, तर तुम्ही अवश्य आमच्या SYNCHROMECH कंपनीला व्हिजिट करा. तुमचा आमचा ऍड्रेस आहे चिकलठाणा एमआयडीसी छत्रपती संभाजीनगर येथे. धन्यवाद.